होमिओपॅथी ॲक्नीवर 100% फायदेशीर आहे. ॲक्नीचे वेगवेगळे प्रकार आहेत. सर्वप्रथम बघूया whiteheads. या व्हाईट हेड्समध्ये skin चे पोअर्स बंद असतात आणि skin मध्ये एक्सेस ऑफ ऑइलमुळं सुजन येते आणि व्हाईट मुरमे तयार होतात, त्याला आपण whiteheads असे म्हणतो. दुसरा प्रकार आहे blackheads, म्हणजे ज्याला आपण काळी मुरमे म्हणतो. यामध्ये skin चे पोअर्स ओपन राहतात आणि पोल्युशनमुळं किंवा ऑक्सिजनच्या बाहेरच्या संपर्कात आल्यामुळं त्यांचा कलर काळा होतो, याला काळी मुरमे म्हणतात. तिसरा प्रकार आहे papules. पॅप्युल्समध्ये लाल कलरचे ठिपके असतात जे वेदनादायी असतात, पण त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पस तयार झालेला नसतो. चौथा प्रकार आहे pustules, ज्यामध्ये पस तयार झालेला असतो. पाचवा प्रकार आहे nodules, ज्यामध्ये ते skin च्या डीप तयार होत असतात, गाठीसारखे प्रकार असतात आणि खूप वेदनादायी असतात. सहावा प्रकार आहे cysts, ज्या skin च्या डीपमध्ये तयार होतात, अतिशय वेदनादायी असतात, त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये पस तयार होत असतो. होमिओपॅथिक उपचारानंतर चेहऱ्यावरची त्वचा स्वच्छ आणि उजळ व्हायला लागते, डाग नष्ट व्हायला लागतात आणि पुन्हा नवीन डाग उद्भवत नाही. आमच्या Dr. Lanjekar's Aadhar Homeopathy hair, skin आणि लेसर क्लिनिकमध्ये आम्ही या वांगची खूप छान प्रकारे काळजी घेतो.